आपण पाहत आहे एम ट्वेंटी फोर न्यूज.
Start बोला.
आज खूप आनंद होतोय. सत्यजित अ, देशमुख भाऊ, सतुभाऊ सर्वांचे लाडके, हे खूप मोठ्या मिताधिक मताधिक्याने निवडून आलेले आहेत आणि आज महायुती सत्तेत आलेली आहे, भाजप सरकार सत्तेत आलेलं आहे. आज सगळ्या लाडक्या बहिणी माझ्या सहित सगळ्या अतिशय खुश आहेत आणि ही भविष्यामध्ये महिलांच्या प्रगतीची नांदी आहे. खूप आनंद होतोय आणि हा विजय जो आहे तो कुणा एकटा दुकट्याचा नसून हा संपूर्ण मतदारसंघाचा विजय, सामान्य कार्यकर्त्याचा विजय, हा सर्व माझ्या माता भगिनींचा विजय आणि हा विजय आम्ही सर्व माझ्या माता भगिनींना आम्ही अर्पण करतोय. जय श्रीराम. राहणार लोकांच्या मध्ये असणार जे आम्ही अनेक वर्षापासून करत आलोय तेच परत करणार, कारण लोकांच्या मध्ये आनंद आहे. लोक हे आमचे सर्व सर्वसामान्य लोक, सर्व सामान्य आमचे कार्यकर्ते, आमचे कुटुंबीय आहेत, त्याच्यामुळे आनंद हा त्यांच्या समवेतच साजरा करणार.
नमस्कार, माझं नाव साई तेजस्वी सत्यजित देशमुख आहे आणि आमचं अ, भाजप सरकार आलेलं आहे, सत्तू भाऊ निवडून आलेले आहेत. त्यामुळे सगळ्या मतदारांना मी खूप खूप अभिनंदन करते आणि तुम्हा सगळ्यांचे खरोखर मी धन्यवाद अ, मी तुम्हा सगळ्यांना करते, कारण तुमच्या सगळ्यांशिवाय हे शक्यच नव्हतं आणि हे जनतेचा उ- उठाव होता. आणि आता आपण सगळे
बोला बोला.
आणि आता आपण सगळे इकडे आम्ही सगळे इकडे थांबलेलो आहे आणि अ, परत मी सगळ्यांचं अभिनंदन करते. धन्यवाद.